नोकरी मिळवण्यासाठी व टिकून राहण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, ज्यांच्या कुंडलीतील सूर्याची स्थिती बलवान असते त्याला पद आणि प्रतिष्ठेसोबत मान सन्मान मिळतो. अशा परिस्थितीत कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करण्यासाठी आणि आत्मविश्वास जागृत करण्यासाठी सूर्याला दररोज सकाळी पाण्याने भरलेल्या तांब्याच्या भांड्यात अर्घ्य द्यावे. यासोबतच ओम सूर्यदेवाय नमःचा जप करावा. असे केल्याने तुम्हाला करिअरशी संबंधित समस्यांपासून आराम मिळू शकतो. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दर बुधवारी श्री गणेशाची पूजा करण्याबरोबरच दुर्वा अर्पण करा. त्याची नित्यनियमाने पूजा करावी. असे केल्याने तुमच्या बुद्धिमत्तेला तीक्ष्णता येईल आणि नोकरीच्या समस्येपासून सुटका मिळेल. जर तुम्हाला नोकरी मिळवण्यात काही अडथळे येत असतील तर नियमितपणे पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. असे केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतील. शनिदोषामुळे करिअरमध्ये एक प्रकारची समस्या कायम राहते. अशा स्थितीत शनिवारी शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनिवारी विधिवत पद्धतीने शनिदेवाची पूजा करा. यासोबतच ओम शनिश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. शनिवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्मातून निवृत्त होऊन पवित्र व्हावे आणि मंदिरात जावे. 108 वेळेस या मंत्राचा जप रुद्राक्षाच्या माळेने केल्यानंतर हा मंत्र सिद्ध होईल आणि जेव्हाही तुम्ही 11 वेळेस या मंत्राचा जप कराल तेव्हा या मंत्राचा अधिक प्रभाव राहील. मंत्र आहे ओम नमो भगवती पद्मावती रिद्धिसिद्धी दायिनी दुःखदारिद्र्य हरिणी श्रीम श्रीम ओम नमः कामाक्षाय ह्रीम ह्रीम फट स्वाहा. हनुमानजींची नियमित पूजा केल्याने फळ मिळते. यासोबतच हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्याने माणसाच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. ज्या दिवशी इंटरव्ह्यू आहे त्या दिवशी हनुमान चालिसा जरूर वाचावी, म्हणजे आपला इंटरव्ह्यू चांगला होऊन नोकरी मिळेल. इंटरव्ह्यूला जाताना गाईला गूळ आणि हरभरा खाऊ घाला. याशिवाय कणकेमध्ये गूळ मिसळून गाईला खायला दिल्याने नोकरीच्या संधीही वाढतात. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही स्वतःच्या हाताने गाईला खाऊ घाला तरच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. ज्या दिवशी इंटरव्ह्यू आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करताना त्या पाण्यात थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने अंघोळ करावी. मग देवासमोर 11 अगरबत्ती लावाव्यात. असे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात.
महिन्याच्या पहिल्या सोमवारी तांदूळ पांढऱ्या न शिवलेल्या कपड्यात बांधा. एकही तांदूळ तुटू नये हे लक्षात ठेवा. आता महाकाली मंदिरात जा आणि तिला ही पोतली अर्पण करा. या उपायाने लगेच नोकरीच्या संधी निर्माण होतात. सप्तधान्य घ्या आणि हे धान्य रोज एक मुठभर कबुतरांना आणि इतर पक्ष्यांना खायला द्या. यानंतर मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घ्यावे. यामुळे लवकरच नोकरीत वाढ होईल आणि सहकारी आणि अधिकारी तुमचा आदर करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.